नमस्कार युवा दर्शकांनो, कसे आहात? कसं चाललंय उद्योग, अभ्यास, म्हणजे बिझनेसविषयी स्टडी? तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय उभे करताना वेगवेगळे आपल्याला नियम माहिती पाहिजे, वेगवेगळे कायदे माहिती पाहिजे, म्हणजे आपल्याला मोठ्या व्यवसाय उभे करताना काही अडचण येत नाही. ठीक आहे. तर आपण करांचे प्रकार पाहिले, त्याच्यानंतर वैधतेच्या आधारावरती, त्यानंतर निर्मितीच्या आधारावरती, आणि तिसरा पाहिलं तो कामगिरीच्या आधारावरती. ठीक आहे. आज आपण पाहणार आहोत जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होते ऑफरचे वर्गीकरण, म्हणजे थोड्या काही ऑफर असतात त्याबद्दल थोडी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे. यामध्ये आलं ऑफरचे वर्गीकरण, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात क्लासिफिकेशन, वर्गीकरणाला क्लासिफिकेशन. सॉरी, वरती गेलं, सगळंच वरती गेलं. एक मिनटं, परत लिहू. आता दिसतंय? हो, दिसतंय. ऑफरचे वर्गीकरण, वर्गीकरण त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात क्लासिफिकेशन ऑफ ऑफर. ठीक आहे. यामध्ये काही आपण 4 ते 5 पॉईंट पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बघा, तुम्ही असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे ऑफर ऐकले असतील, वेगवेगळ्या वस्तूंवर ऑफर ऐकले असतील. म्हणजे काही वेळ डिस्काउंट म्हणून ऑफर असतात की सणासुदाला कपड्या दुकानात, मोबाईलवरती, काही कपड्यांवरती, काही वेगवेगळ्या वस्तूंवरती डिस्काउंट देतात किती पर्सेंट, नंतर हे एवढे पर्सेंटची ऑफर हे ह्या कालावधीसाठी आहे, म्हणजे ठराविक कालावधी, ठराविक कालावधी. म्हणजे काही ऑफर फक्त समजा आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो किंवा काही कपड्याचे सेल लागलेले असतात, तर त्या सेलमध्ये पण काही वेळेस ठराविक कपडे असतात त्यांच्यावरच ऑफर लागलेली असते. किंवा आपण मोठ्या मॉलमध्ये गेलो त्यामध्ये पण ठराविक वस्तूच असतात किंवा काही ठराविक काळच असतो, तेवढ्याच वेळात किंवा तेवढ्याच वस्तूंवर ऑफर लावली जाते. यामध्ये पहिला आहे सामान्य ऑफर, सामान्य ऑफर, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात जनरल ऑफर. General offer. तर ही सामान्य ऑफर म्हणजेच आपण आज थोडक्यात पाहणार आहोत, मग पुढच्या याच्यामध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत याचेच पण. थोडक्यात सामान्य ऑफर म्हणजे जी मोठ्या प्रमाणावर लोकांसाठी केलेली ऑफर आहे, म्हणजे एकदम साधी. म्हणजे एखादी ऑफर करून आपण इच्छित कृती करू शकतो. उदाहरणार्थ काही एखाद्या वेळेस आपण काही कपड्यांची ऑफर लागली असेल, आपल्याला थोडी माहिती कळली की आपण स्वतः तिथे जाऊन ती ऑफर करतो, म्हणजे ती स्वीकार करतो ऑफरचा त्या. मग ते आपल्याला काही घ्यायला येतात का नाही येत, की तुम्ही या, आम्ही एवढी ऑफर देतो, तुम्ही आमच्या दुकानात या आणि कपडे घेऊन जा. सॉरी, ब्लर झालं. तर म्हणजे ती सामान्य ऑफर झाली. ठीक आहे. त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे विशेष ऑफर. विशेष ऑफर म्हणजेच स्पेशल ऑफर. आता बघा, काही गोष्टी कोणासाठी स्पेशल असतात. एखादाच बर्थडे असेल, मित्राचा बर्थडे असेल, मैत्रिणीचा बर्थडे असेल, आता काही बेस्ट फ्रेंड असतात त्यांचं असेल, किंवा काही नात्यांमध्ये काही एखाद्या कार्यक्रम असेल, ती एखाद्याचं स्पेशल असतं. मग अशीच आपण काय म्हणतो, एखाद्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे तयार केलं किंवा आपल्याला स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे असं म्हणतो. मग अशा वेळी स्पेशल ऑफर असते जी ठराविक व्यक्तीसाठीच किंवा ठराविक काळासाठी ह्या याच्यामध्ये सांगितलं तसं केलेली जाते. पण ही स्पेशल म्हणजे ती एकदम स्पेशल असणार असते. समजा एखाद्याला घर विकायचं किंवा घर घ्यायचं आहे, एखाद्याला घर विकायचं आहे आणि त्याला XYZ ह्याच व्यक्तीला विकायचं, मग असे स्पेशल ऑफर असते. आपण पुढच्या भागामध्ये पाहू दे डिटेलमध्ये थोडे. यामध्ये तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे काउंटर ऑफर. काउंटर ऑफर त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात काउंटर ऑफर. ठीक आहे.
आता ही ऑफर म्हणजे काउंटर म्हणजे एखादी गोष्ट समज तुम्ही बघा, तुमच्या घरी अशी भरपूर गोष्टी घडत असते की एक म्हणतो ही गोष्ट करायची, तर दुसरा पुढचा म्हणतो ही अशी गोष्ट नाही करायची. थोडं ते काउंटर झाले एकमेकांना, मग ते काउंटर स्पीकिंग झालं, म्हणजे काउंटरमध्ये एकमेकांना बोलतात. ठीक आहे. यामध्ये पुढचं म्हणत आहे क्रॉस ऑफर. क्रॉस ऑफर याला पण म्हणतात क्रॉस ऑफर. क्रॉस ऑफर, ठीक आहे. तर क्रॉस ऑफरमध्ये उदाहरणार्थ एखाद्या दोन व्यक्तीचा बर्थडे किंवा दोन समजे जुळे भाऊ असतात किंवा दोन वेगवेगळे व्यक्ती असतील किंवा फ्रेंड असतील, त्यांचा बर्थडे वाढदिवस एकाच दिवशी येतो, म्हणजे सेम डेला एकाच दिवशी येतो. तर अशा वेळेस ते एकमेकांना एकाच वेळेस न कळत एकमेकांना विश करतात, म्हणजे शुभेच्छा देतात. अशा प्रकारची क्रॉस ऑफर आहे. पुढच्या आपण याच्यामध्ये बरोबर असे याचे उदाहरण पाहिले ना, एक्झाम्पल, त्यामध्ये आपल्याला अजून जास्त माहिती कळेल, त्याची अजून जास्त डोक्यात बसेल. यामध्ये पाचवा आहे स्थायी ऑफर. स्थायी ऑफर म्हणजे पडला पेन, म्हणजे स्टँडिंग ऑफर. याला अजून म्हणतात कंटिन्युइंग ऑफर, म्हणजे सतत सतत किंवा ओपन ऑफर. ठीक आहे. म्हणजे ही स्थायी ऑफर किंवा ही कंटिन्यू ऑफर ही ठराविक कालावधी स्वीकृतीसाठी खुली राहण्याची परवानगी असते या ऑफरला. मागे सांगितलं आपण पहिल्यामध्ये काही काही ऑफर या ठराविक काळासाठीच उपलब्ध असतात. अशा पद्धतीने स्थायी ऑफर असते. आपण या प्रत्येकाची उदाहरणं आणि थोडं अजून डिटेलमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.